कापसाला जास्त बोंड येण्यासाठी जबरदस्त फॉर्म्युला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीविषयी बोलू काही चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, कापसाला जास्त बोंड यावी यासाठी जबरदस्त फॉर्म्युला. मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का, खूप फुलं आली पण बोंड कमी लागली, किंवा बोंड तर लागली पण ती लहान राहिली? तर आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे की जे खरंच तुमच्या शेतामध्ये तुम्हाला फरक दाखवेल आणि उत्पन्न वाढवेल. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आधी समस्या समजून घेऊया. तर कापूस पिकात सर्वात मोठी अडचण म्हणजे काय असते? फुलगळ. फुलं येतात पण गळून पडतात, किंवा फुलं टिकली तरी बोंड भरायला कमी पडतात. तर याचं कारण एकच, योग्य वेळी झाडाला योग्य पोषण मिळत नाही. तर मग आपण या टप्प्यावर काय करायला पाहिजे की झाडाला योग्य पोषण कसं मिळेल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि पोषण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर पहिली गोष्ट काय आहे, ड्रीप फर्टिगेशन. जर तुमच्या शेतामध्ये ड्रीप फर्टिगेशनची सुविधा असेल तर तुम्ही हे नक्की करा. तर सर्वात आधी आपण बघू ड्रीपमधून काय द्यायचं. तर ड्रीप म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, मुळा मुळाच्या म्हणजे झाडाच्या मुळाशी थेट अन्न पोचवण्याची पद्धत. तर इथे आपण त्याचा बेसिक पोषण देत असतो. तर त्यामध्ये काय वापरायचं, युरिया किंवा एकोणीस एकोणीस एकोणीस. यामुळे काय होते, झाडाची संतुलित वाढ होते आणि ताकद वाढते. दुसरं आहे कॅल्शियम नायट्रेट. बोंड गळू नये, मोठी किंवा भरगच्च व्हावी यासाठी महत्त्वाचं असतं. तिसरं असतं मॅग्नेशियम सल्फेट. पानं गडद हिरवी ठेवतो आणि प्रकाश संश्लेषण सुधारतो. प्रकाश संश्लेषण जर झाडाचं चांगल्या पद्धतीने झालं तर नॅचरली जास्त फुलं येतात आणि जास्त बोंड पण येतात. तर ही खतं तुम्ही आठवड्यातून <clears throat> एकदा द्यावी, ड्रीपमधून द्यायची, त्यामुळे झाडाला बेस्ट सपोर्ट मिळतो. दुसरं आहे फॉलिअर स्प्रे. याचा परिणाम तुम्हाला त्वरित दिसतो, कारण आपण पानावर फवारलं की पानं अन्नद्रव्ये ॲब्सॉर्ब करतात आणि त्याचा परिणाम आम्हाला आपल्याला पटकन दिसतो. तर त्या आपण फवारणीसाठी काय वापरायचं, बोरान. कशासाठी, फुलं गळू नये म्हणून आणि बोंड धरण्यासाठी जबरदस्त फायदा होतो बोरांमुळे. दुसरं आहे झिंक.
फुलं जास्त धरता धरायला आणि वाढायला मदत करतो. तिसरं आहे तेरा दहा तेरा किंवा शून्य शून्य बावन्न चौतीस, फुलं आल्यावर झाडाला ते टिकवण्यासाठी ताकद देतो किंवा बोंड येण्यासाठी त्यामुळे मदत होते. तर ही फवारणी आठ ते दहा दिवसांनी एकदा करावी. तर हवा हवामान पाहून सकाळी किंवा
सायंकाळी करावी. कुठलीही फवारणी ही सकाळी किंवा सायंकाळीच करावी. तर हे झालं ड्रीप आणि फवारणी दोन्ही जर तुम्ही वापरलं तर तुमच्या कपाशीच्या पिकाला नक्की फायदा होतो आणि हे जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर मित्रांनो, खरी ताकद कशात आहे माहिती आहे का? ड्रीप आणि फवारणी दोन्हीही एकत्र वापरतात. ड्रीपमुळे काय होतो, झाडाला मूल मूलभूत पायाभूत पोषण मिळतं आणि फवारणीमुळे झाडाला त्वरित म्हणजे ताबडतोब ताकद मिळते. दोन्हीचा जर समतोल वापर केला तर फुलगळ थांबेल, बोंड जास्त धरतील आणि उत्पन्न हमखास वाढेल. तर आपण एक काय करायचं, आपण एक शेड्यूलच बनवून घ्यायचं. आठवड्यातून एकदा ड्रीपमधून खतं द्यायची आणि दर दहा दिवसांनी एकदा फवारणी करायची. आठवड्यातून नाही दिलं तरी पंधरातून पंधरा दिवसांनी दिलं तरीही काम चालेल, पण आठवड्यातून दिलं तर उत्तमच. असं केलं तर झाडं सतत ताजीतवाने दिसतील, फुलगळ कमी होईल, बोंडांची संख्या आणि दो आकार दोन्ही वाढतील. तर हे सगळं आपण शेतकऱ्याच्या अनुभवातून आणि शास्त्रीय ज्ञानातून मी तुम्हाला सांगते आहे. तर हा जर फॉर्म्युला वापरला तर साधारणतः पंधरा ते वीस टक्के जास्त बोंड लागतात आणि झाड भरगच्च बोंडांनी भरतं, बोंड गळत नाही आणि शेवटी उत्पन्न वाढतं. तर मित्रांनो, कापसाचं आपण म्हणतो कापूस म्हणजे सोनं आहे, पण खरं सोनं कापसाचं कशात आहे तर बोंडात आहे. ती जास्त लागली तरच आपलं उत्पन्न जास्त होतं. म्हणून हा जबरदस्त फॉर्म्युला नक्की वापरून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. तुम्ही कोणती फवारणी वापरता, कोणतं औषध वापरता आणि त्यामुळे काय फायदा होतो हेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून शेतीविषयी माहिती हवी असेल तर शेतीविषयक बोलू काही या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.